अकोल्यातील महिला कलाकार RevatiBhange लाल मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करून लोकांना पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहेत. मागील 8 वर्षांपासून त्यांनी 30,000 फुलबियांचे वितरण करून हरित चळवळही जोपासली आहे. येत्या 27 ऑगस्टला मंगलमूर्ती श्री गणेशाचे आगमन होत असताना पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याकडे जनतेचा कल वाढतो आहे. पाण्यात सहज विरघळणारी आणि पर्यावरणाचे रक्षण करणारी मूर्ती तयार करण्याच्या या चळवळीत अकोल्यातील रेवती नीरज भांगे यांनी अनोखी ओळख निर्माण केली आहे. 2017 साली बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयातून फाईन आर्ट्सचे शिक्षण पूर्ण केलेल्या RevatiBhange यांना लहानपणापासून कला आणि शिल्पनिर्मितीची आवड होती. या छंदाला व्यावसायिकतेची जोड देत त्यांनी लाल मातीपासून गणपती बाप्पांच्या सुबक आणि आकर्षक मूर्ती घडवायला सुरुवात केली. त्यांच्या मूर्ती अर्ध्या फुटापासून 2 फुटांपर्यंत आकाराच्या असून साधेपणातही देखणेपण जपणाऱ्या आहेत. गणेशोत्सव काळात शहरातील विविध संस्था, संघटनांच्या सहकार्याने RevatiBhange शाळा महाविद्यालयांमध्ये कार्यशाळा घेऊन विद्यार्थ्यांना लाल मातीच्या गणेश मूर्ती बनविण्याचे प्रशिक्षण देतात. या उपक्रमातून केवळ कला नाही तर पर्यावरण संरक्षणाचाही संदेश दिला जातो. मागील 8 वर्षात त्यांनी 30,000 लिली फुलांच्या बियाणांचे वितरण केले आहे. बाप्पांच्या आगमनासह हिरवाई आणि सौंदर्य पसरविण्याचा त्यांचा हा प्रयत्न शहरात प्रेरणादायी ठरत आहे. RevatiBhange यांचे हे कार्य पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा आदर्श नमुना मानला जातो.
नमस्कार, मी RevatiBhange. गेल्या 8-9 वर्षापासनं मी लाल मातीच्या मूर्त्या स्वतः हाताने बनवते. माझ्याकडे कुठल्याही प्रकाराचा साचा नाही आहे आणि ही जी लाल माती आहे ही अकोल्यात उपलब्ध होत नाही. ही मी बाहेरगावावरून मागवते आणि ह्या ज्या मूर्त्या मी विक्रीस ठेवते, माझा याच्यामागचा एवढाच ध्यास आहे की सर्वांनी आपापल्या घरी पर्यावरणपूरक मातीच्या मूर्त्या बसवाव्या आणि प्रदूषणाला आळा बसावा.